अंतर दोन पायात, हात वर एकमेकात गुंतवलेले, तळहात आकाशाकडे, पाय वर, हलायचं नाहीये, चित्त स्थिर. छान, व्हेरी गुड. परत एकदा ताडासनच घेणार आहे आपण. दुसरं आसन आहे वृक्षासन.
पुढे बघ ग.
वृक्षासनामुळे मुलांचं चित्त एकाग्र होण्यास मदत होते. अंतर घ्या दोन पायात, हात बाजूला, उजवा पाय ठेवा डाव्या मांडीवर, हात जोडलेले, पाय खाली. वेळेस दोन्ही पायात जास्त अंतर घ्यायचे विद्यार्थ्यांनी. त्रिकोणासनामुळे तुमच्या पाठ, कंबर, हात आणि पाय सर्व अवयवांना व्यायाम होतो. दोन पायात अंतर,
वर तोंड करायचं, वर वर पैसे वर.
वर हाताकडे बघायचंय, गुडघे ताट, पाय जवळ.
पुन्हा एकदा.
परत एकदा तिसरं आसन आहे हस्तपादासन. खुर्चीसारखं बसायचंय, हात समोर, दोन पायात अंतर, अंतर दोन पायात. उजव्या पायाने डाव्या पायाला वेढा घालायचा आणि तसंच उजवा हात आणि डावा हात यांचं एकमेकात गुंतवायचे, वेढा घालायचा. गरुडासनामुळे एकाग्रता वाढण्यास मदत होते. बटरफ्लायमुळे तुमच्या मांड्यांना व्यायाम होणार आहे. बघा,
काय घेतलं जवळ?
घेतले दोन्ही पाय जवळ, दोन्ही हाताने दोन्ही पाय धरायचे आणि फुलपाखराच्या पंखासारखे आपल्या मांड्या हलवायचे, म्हणून या आसनाला बटरफ्लाय म्हटलं आहे.
पुन्हा एकदा.
आहे पद्मासन. ज्ञानेश्वर माऊली पद्मासनात बसून ध्यान करत होते. उजवा पाय डाव्या मांडीवर, डावा पाय उजव्या मांडीवर, हात बाजूला.
डोळे बंद करा. ध्यान करायचंय सगळ्यांनी. दीर्घ श्वास घ्या.
हात दोन्ही बाजूला.
हात दोन्ही बाजूला, वर उचला शरीर. छान, व्हेरी गुड. पाय सोडायचे, समोर घ्यायचे. परत एकदा पद्मावतासनमध्ये प्रथम हात वर आणि पुढे पायाला लावायचा प्रयत्न करायचा आहे. गुडघे ताट, गुडघे वर नाही उचलायचे, गुडघे वर नका उचलू, नाही टेकले हात तरी चालेल. डोकं खाली घ्यायचा प्रयत्न करा, डोकं खाली घ्यायचा प्रयत्न करा. आपल्याला करायचे भुजंगासन. हात छातीजवळ घ्या, वर बघा, कोपरे ताट, कोपरे वाकवायचे नाहीयेत, हातही हलवू नका, डोकं खाली. नाव आहे धनुरासन. वर उचलायचंय शरीर पोटावर. परत एकदा धनुरासन करायचंय. छान, सगळं शरीर पोटावर तोला.